पण तसं आला होता म्हणा म्हणे. पहिले तर तुम्ही सोबत बोललो आपण त्याच्यासोबत, आणि मग मागून तिचा आला. म्हणे, बाई तुम्हाला माहीत नाही काय बघून आले असं तसं. म्हटलं आम्हाला काही माहीत नाही, कोण तिकडे आला असेल. तर म्हणे आता तर ते आले म्हणे घरी, ते काय तसं पाठवत का म्हणे ते जेवण केल्याशिवाय. तर मामानं म्हणे त्याच्या लय आणलं म्हणे सगळं जुनं, हो, लय म्हणे बापा का जून बदनाम म्हणे ते लय घेऊन आले म्हणे ते. लाळात जवळ या म्हणे एकुलता एक, तर लाळ पुरे करू द्या म्हणे आम्हाला बाई, राहू द्या म्हणे दोन एक दिवस. म्हटलं घे ना माय ठेवून परमनंट घरजवळ बनवून टाकलं.
बरी बरं जवळ आपल्याला एकच पोरगा आहे शांता.
मजाक केली ना, खरंच घरजवळ करते ते करते का ते करू देतो काय? तर मग म्हणे जसं सांगे लाळ करू द्या म्हणे. तर मग म्हणे नाही तर मग बरं म्हटलं, तो तर राहत नाही म्हणतात म्हणे बाबा, जेवले की निघतो म्हणतात म्हणे. म्हटलं बाई त्याच्या मनानं म्हटलं मी काय सांगू म्हटलं, माया काय त्याला मना आहे का काय आहे, तू मनाने गेला म्हटलं, मनाने येईन म्हटलं तो आता. तर म्हणे हो म्हणे, मग जेवलं की निघतात म्हणे. मग गाडीवर आले म्हणे बाई एवढ्या दूर म्हणे. म्हटलं काय आता नेहमीच येते म्हटलं तो, आता घरी बी म्हटलं आमच्या आता उद्या अर्ध्या लागतात, जाऊ दे म्हटलं, बरा नाही राहत. बरं म्हणे हो म्हणे. मग आता पाठवतो म्हणजे घेतात म्हणते ते आता. आता यायला पाहिजे आतापर्यंत तो निघाला असेल तो आता, येईनच तो, येईनच आता आलाच असेल समजा, जवळपास असेल, पोचला असेल गावात किंवा लय वेळचा फोन आलता.
असं असं. हो, उद्या आपल्या घरी आरती आहे. मग पोरी गिरी सांगत मग त्या गावातल्या आपल्या आपल्या पिकनिक सांगून दे ना की उद्या पोरी आश्रमात कामाची पोरगी एवढ्या पोरीची पोरगी कामाची आहे म्हणा.
हो ते तर आहेच म्हणा, पोरगी आहेच कामाची, पण काय म्हणणं कसं आहे वा आता यावर्षी मला काय वाटतं, आता आपल्या गावातल्या पोरी आपण यावर्षी काही विषयच नाही तो. काय वाटते हो अनाथ आश्रमात जा, अनाथ आश्रमातल्या पोरीले कोणी नाही विचारत बबण्याचे बाबा, तरसतात त्या, तरसतात. कसं आहे आश्रमातलं खाणं चांगलं राहते असं नाही म्हणत, पण जसं हे सगळं नवाई वाटते ना त्याइले. हा माया असं म्हणणं आहे आश्रमातल्या पोरी आणू आपण यावर्षी.
ते सगळं बरोबर आहे, पण त्या पोरीला आणा आपण. पोरी का अशा आश्रमात येत असतात का शांताची वेळ? हो, ते इथे शिस्त आहे, नियम आहे, पाठवत नाही ती अशी. ते इतकं इमन होऊन राहिले की नाही, तर आपण या गावातल्या पोरी पहिले घेऊन मग आपण आश्रमात जाऊ आणि त्या पोरीले वाटप करू तुझी वाटत अशी.
नाही हो, मला वाटतं घरी आणूनच जीव घाला, काहून नाही येऊ देत. चला ना, चला, मी बोलतो मॅनेजर संग, मी बोलतो, मी सांगतो मॅनेजर, माया रिस्कवर पाठवा म्हणतो, गाडी पाठवतो म्हणतो मी घ्यायले, तुमची एक बाई संग पाठवा म्हणतो.
सगळं बरोबर आहे शांत, पण असं नसते होत.
होते होते, तुम्ही फक्त मला साथ द्या, चला माया संग.
तू यायची नाही बापा. काय बा होती त्या मनात. चाल बस गाडीवर येतो तुझ्या आश्रमात येतो. तालुक्याच्या ठिकाणी आश्रम आहे, एक घंटे 2 घंटे रस्ता लेकाचा. बोलून घे मॅनेजर संग.
हा, आता कसं?
हा, चाल बापा चाल. ऐकच लागते बापा. जाऊ दे, कोणाचं ऐकता. हा आई बाबा, अरे आला का बाबा? हो बाबा.
काय होय रे बाबा? काही सांगितलं नाही, काही नाही, काही नाही. सांगतो काय जातो कुठे?
हो आई, ते अचानक ठरलं तिकडे मामाच्या गावाकडे जायचं, तर म्हटलं उभे आजीची भेट घेऊन येऊ.
आता माय बाई आजीची भेट तू आता लोक कधी गेला नाही बाबा आजीच्या भेटीले. आता बरं तुला आजीची याद आली ना.
हा ती आई थोडी आहे. पहिले आजी लहानपणापासून वागवलं, मग सांगतो हमेशा की तुझ्या आजीनं लहानपणापासून वागवलं वागवलं, लय लाड केली तुझी, लळाचा होता तू, लळाचा होता तू. मग आजीच्या बद्दल माझ्या मनात लय प्रेम आहे आई. कशी बोलून राहिली तू?
माय बाई व लय प्रेम आहे त्या माझी आजीबद्दल त्या मला माहित आहे, मला माहित आहे. मग का लगे भेटीला जा लागते का लगेच त्या भेटीले? आता तर गेली आपल्या घरून ती.
काय हरकत आहे बाई, गेलो होतो तसं आहे, मी कोणाच्या जंगलात गेलो होतो बा, जंगलात गेलो होतो, कोण्या पहाडात गेलो होतो, मरायला गेलो होतो. काय बोलून राहिली आई?
बापा तू काही बोलू राहिला बापा? हा? अरे बाबन्या, असं जाणं चांगलं नाही घडी घडी. सासरा झाला की आता तो मामा नाही राहिला. सासऱ्याच्या घरी असं बिना बोलावायचं जाऊ नाही, मानपान नाही राहत. पहिलेच तर भाषा जवळ झाला म्हणजे मानपान कमी असते. त्यातल्या त्यात जाऊन पडलं म्हणजे अजूनच मानपान कमी होते पुढे पुढे. मग मग पानचटपणा होते सारा. काय जा लागते बिना महिना बिना माना बाबाना जाऊ नाही बघायला.
मी कुठं चाललो बाई? काही बोलतो काय? एक गेलो फक्त, आता कोण जाते?
हा ते एक खेप जातो, अजून दोन खेप तीन खेप चालला. काय नको जातो बिना बिना बोलायचं, चांगलं नाही लागत.
बरं झालं का तुझे प्रश्न उत्तर विचारू जाऊ का आता मी माझ्याकडे?
हो जाय.
काय शांता, काय नाराज केली त्यांनी? गेला तर गेला, ते भावाचंच घर गेलं, दुसरं कोणी आहेच नाही बापा, त्याला बोलून राहिली.
मला कसं मजाक करायची होती <laughs> पयाला. बरं तुम्ही चला आता, तुम्ही चला चला ते पाहून घेऊ काय म्हणते मॅनेजर.
चाल बापा. ये ये शांता ये. इकडे आहे ऑफिस. हा, नमस्कार. कोण आपण? नमस्कार, मी शांताराम करजोडे आणि ही माझी वाईफ, माझी पत्नी शांताबाई, शांताराम शांताबाई करजोडी.
हो बापरे बाबा, काय बोलू राहिले तुम्ही? शांताराम शांताबाई घरजोडे.
तुम्हाला बोलणे शिकूशील का शांता?
अहो शांताराम शांताबाई नाही, शांताबाई शांताराम घरजोडे.
अरे हा हा हा, शांताबाई शांताराम घरजोडे. जाऊ दे, चालते. बोला, काय होतं साहेब? काही तुम्हाला बाळ वगैरे पाहिजे का? अडॉप्ट करायचं आहे का? अरे नाही नाही, या वयात कुठं आम्हाला अडॉप्ट करायला लागता. आम्हाला आहे पोरगी आहे, पोरगा आहे.
तर रात्री बाजू तुम्हाला बोलता नाही येत बरं. नमस्कार साहेब, मी शांताबाई घरजोडे.
हा, बोला बोला ताई. ताई बसा ना.
नाही नाही, आम्ही उभंच बरं आहो. तुमचं सगळं काम होतं अर्जंट महत्वाचं.
बोला ना, बोला ना ताई, काय काम होतं?
म्हटलं साहेब, तुमच्या आश्रमात पोरी तर आहेतच. अनाथ आश्रमात पोरी आहेत ना, लहान लहान पोरी?
हो, मुली आहे, मुलं आहे, सर्वच आहेत. बोला ना, काय होतं?
तुम्हाला तर माहिती आहे उद्या नवमी आहे, तर माझी अशी इच्छा झाली होती की तुमच्या आश्रमातल्या काही पोरी, म्हणजे आम्ही गाडी आणतो, सगळं आणतो, उद्या फक्त पाठवसान का माझ्या घरी जेवण करेल? माझी इच्छा आहे.
नाही नाही ताई, म्हणून ताई, तुमची इच्छा आहे बरोबर आहे, तुमचे विचारही खूप चांगले आहे, तुमची इच्छा पण छान आहे, पण हे असं शक्य नाही आहे. तुमच्या घरी कसं काय पाठवू आम्ही? तुमची इच्छा आहेच तर तुम्ही इथं आश्रमामध्ये येऊन तुम्ही जेवू घाला.
पण साहेब, मला घरी न्यायचं होतं ते.
सॉरी ताई, हे त्या रूलच्या म्हणजे खिलाफ आहे, आम्ही नाही करू शकत असं. काही नियम आहेत, कायदे आहे, कानून आहे, तो उल्लंघन नाही होऊ शकत तिथं. कसं आहे, आश्रमामध्ये एक मूल नाही आहे, सर्व मुलं आहेत, मुली पण आहेत, आणि तुम्ही 9 मुली असाल, बाकीच्या मुलींचं काय?
नाही साहेब, तुमच्या आश्रमात जेवढे असतील तेवढे लेकरं न्यायला तयार आहे मी.
नाही नाही नाही, तुम्ही त्याला तयार असं नाही, कदाचित करू शकता सर्व काही, पण आम्ही नाही पाठवू शकत. तुमची इच्छा आहेच तर तुम्ही इथे येऊन जेवू घालू शकता त्यांना, काहीच प्रॉब्लेम नाही. तुम्हाला जे करा वाटेल तुमची इच्छा, दान पुण्य, कपडे घ्यायचे असतील कपडे घ्या, जेवू घालायचे असेल जेवू घाला. तुम्ही इथे येऊन आमच्या समोर, आम्ही कोणाच्या घरी नाही पाठवू शकत. सॉरी ताई.
साहेब, तुमची एक मोठी बहीण समजून करा ना माझ्यासाठी.
अरे ताई, तुमच्यासाठी काय, स्वतःसाठी पण मी नाही करू शकत, तर माझ्या घरी पण मी नाही नेऊ शकत. नाही नाही, हे सोडून बोला तुम्ही. नाही, तुम्ही खूप चांगले लोक दिसता, पण नाही नाही, हे शक्य नाही. तुम्ही इथे येऊन जेवू घाला ताई, प्लीज ताई, समजून घ्या मला. शांता, तुला पहिलंच म्हटलं होतं की मी. ठीक आहे साहेब, ठीक आहे.
बबनाचे बाबा, मला न्यायचं होतं घरी द्यायले.
ताई, तुम्ही पोरींना भेटू शकता, भेटा त्यांना, बोला त्यांच्यासोबत, घरी नका नेऊ.
साहेब, पाहा ना काही होत असेल तर.
नाही होत ना शांता.
पाय हो माय, मी म्हटलं घरी नेईन चांगलं मस्त जीव घालीन. जाऊ दे, इथे येऊनच जीव घालीन मग उद्या, आहे की नाही हो बबण्याचे बाबा?
आत्ता कसं शांतासारखी गोष्ट केली. ठीक आहे साहेब, उद्या आम्ही येतो आणि पोरींनी जेवू घालतो. किती पोरी आहेत साहेब सगळे? 100 मुली आहे आणि 70 मुलं आहेत. ठीक आहे, ठीक आहे साहेब, आम्ही उद्या येतो इकडून स्वयंपाक घेऊन येतो, घेऊन येतो, जेवू घालतो. चाल शांता राणी, चाल आता, चाल घरी चाल.
चला.
काय गोष्ट आहे बाबा शांता काकूची. अहो पिंके, तुझे जेवण दसऱ्या दिवशी आहे आपल्या गावातल्या पोरीले, तुला माहित नाही का? शांताबाई भेटला होत्या मला, सांगत मला ते. काहून आई, काहून काय झालं? तुझ्या गावात जेवण आहे, शांताकाकूच्या घरी काहून नाही आहे? शांताकाकूच्या घरी जेवणाची किती वाट पाहत असते तुला माहित आहे ना? शांताकाकूच्या घरी मोठं मोठं गिफ्ट भेटते म्हणून. अव पिंके, यावर्षी शांता काकून अनाथ आश्रमातल्या पोरीले जीव घातलं. काकून काका आश्रमात गेले. हो का आई? अरे बापरे, मग शांता काकू तर लय चांगलं काम केलं. चांगलं झालं बाई, आश्रमातल्या पोरीले जीव घातलं, लय चांगलं काम झालं. गावातल्या पोरीले तर कोणी जीव घालते, लय ठिकाणी जेवण आहे आम्हाला. आश्रमातल्या पोरीले जीव घातलं, लय चांगलं काम केलं. हो व पिंके, त्या गावात कौतुकून राहिलं शांताबाई. परत शांताबाई कधी बी कौतुकाचंच काम करते बरं काय. चांगलं आहे बाई, खरंच मस्त केलं. चाल जाऊ दे, चालली मग मी आता. मंदा काकूच्या घरी जेवण आहे ना, मंदा काकूच्या घरी, मंदा काकू भानगोळी. पिंके, असं म्हणू नये, काही बोलतं काय? आई, तुला माहिती आहे का कशी आहे तिथं? हे बाय, आता काम आहे की पोरी संग 9 दिवस आता समजा काम आहे की नवरा जेव्हा यायचं तर गोडी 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 बोलते, नाही तर कशी खळखळते अंगावर, चांगली बोलत नाही. आता काम आहे तर ये नाही पिंकी बेटा, जेवण पिंकी बेटा करते लगेच. शाकटे वाटायची. जाऊ दे, त्याच्यापाशी जाऊ दे. तुम्ही पोरी आहे, तुम्ही जात जात जेवायला मानस. चल बाई, येतो मी जेवायला, जातो आता मंदा काकूच्या घरी. हो आता काय देते मंदा काकू. पिंकी भल्ली बाबा हो तरफ तरफ बोलली. हा, जेवा बा पोरी हो, जेवा जेवा, पोट भर जेवा. तुमच्या काकून तुमच्यासाठी लय मोठा स्वयंपाक आणला, मस्त गिफ्टही आणलं, ते पाहून तुम्ही लय खुश असाल पोरी हो, जेवा.
जेवतात जेवतात शांत.
आता मग या पोरी काय देशातल्या लोकांच्या आहेत काय हो, लयच गोऱ्या पान दिसून राहिले. मिक्स मसाला आहे सगळे. कोण कुठच्या आहे बिचाऱ्या माय मावल्या काय माहित, माय कोण बाप हाय की नाही हाय, कोणाले अशीन माय बाप, कोणाले नशीन, कोणाची मेले अशीन बिचाऱ्याची. चल बाई, चांगलं झालं. यावर्षी माझी इच्छाच होती बापा या आश्रमातल्या पोरीले जीव घाला. आली इच्छा पोरी. बबण्याचे बाबा, आता माय खर नवरात्र झालं पा. हा, आता नवरात्राचं फळ भेटलं मले, त्या आश्रमातल्या पोरीले जीव घालून. भेटलं की नाही खरं सांगा?
हो शांता, बरोबर बोलली. मी चेहऱ्यावर समाधान पाहिलं की मन प्रसन्न होते. असं वाटते खरंच देवीने खरोखर आपल्याला आशीर्वाद दिला.
गेलाच
ताई, तुम्हाला लय आशीर्वाद लागेल आता या पोरीचा. या पोरीने कोणी लवकर विचारत नाही ताई. लोकांच्या घरी पैसा असून लोक दानपुण्य करताना विचार करतात. हॉटेलमध्ये, क्लबमध्ये, डान्समध्ये, ऐशो आरामात लोक पैसे उडतात, पण आश्रमाची आठवण कोणाला येत नाही. तुमच्यासारख्या मोठ्या लोकांना हा असं मोठं मन केलं आणि विचारही चांगला केला. खरंच त्याबद्दल तुमचं खूप खूप आभार मानतो मी. तुमचा खरोखर आशीर्वाद लागेल या आश्रमातल्या पोरीला जीव घालून. कारण ज्याच्या घरी ज्याला जेवायला भेटते, सगळं चांगलं आहे, त्याला कोणी जीव घालते. पण आश्रमातले लेकर तरसतात ताई. खरंच तुम्ही खूप चांगलं काम केलं ताई, पुण्याचं काम केलं, खूपच पुण्याचं केलं.
<laughs> दुसरं काही पाहिजे नाही बाबा मला, फक्त आशीर्वाद बस, दुसरं काही नाही. मायामुळे, शांताबाईमुळे कोणा चेहऱ्यावर हास्य येऊन राहिलं, कोणी समाधानी राहून राहिलं, हीच लय मोठी गोष्ट आहे माझ्यासाठी. बरोबर आहे की नाही माझ्या ताई? हं? आता मी तुम्हाला नेहमी हसवण्याचा प्रयत्न करत असते. आता मला माहीत नाही माझे व्हिडिओ तुम्हाला आवडतात की नाही आवडत, की माझे व्हिडिओ पाहून खरंच तुम्हाला तुमचं मनोरंजन होते का, आणि होते अशी आणि तुम्हाला चांगलं वाटत असेल माझे व्हिडिओ पाहून, तर ते पण एक माझं चांगलं म्हणजे पुण्याचंच काम झालं की नाही. म्हणजे माझ्यामुळे कोणाचं मन प्रसन्न होते, कोणाच्या चेहऱ्यावर हसा येते, हसी येते, हेच खूप मोठी गोष्ट झाली की माझ्यामुळे कोणी रडत तर नाही, कोणाचं मन तर दुखावलं जात नाही. तर चला ताई, असे आमचे व्हिडिओ असतात बा, साधे सोपे आणि सरळ. आणि माझ्या माझ्या गोड गोड बहिणी आहेत, खरंच माझ्यासारख्या साध्या गोड्या बहिणी आहेत माझ्या. तर ताई, तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि कमेंट्समध्ये सांगा व्हिडिओ कसे वाटतात. तर चला आता, हो, उद्याच्या दसऱ्याच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.